Hello dear students, welcome to English grammar class. Dear students, today we are going to learn some basic grammar. पाचवीला असताना शिक्षकांनी तुम्हाला शिकवलं असेल की मुळाक्षरं असतात अ, आ, इ, ई किंवा क, ख, ग, घ किंवा इंग्रजीमध्ये ABCD. हे सर्व लेटर्स आहेत, मुळाक्षरं आहेत. या अक्षरांपासून म्हणजे जेव्हा हे अक्षर जवळ येतात आणि त्याचं एक आपण म्हणूया समूह बनतो, त्या समूहाला शब्द असे म्हणतात. बघा, प्रत्येक अक्षरांच्या समूहाला शब्द म्हणत नाही. त्याच्यातून जर अर्थ मिळत असेल, अर्थबोध होत असेल तर त्याला शब्द असे म्हणतात. म्हणजे अक्षरांचा समूह ज्याच्यातून आपल्याला काहीतरी अर्थ मिळतो त्याला शब्द असे म्हणतात. त्यानंतर अनेक शब्द एकत्र आले आणि त्याच्यातून पण जर काहीतरी अर्थबोध होत असेल, शब्दांचा समूह की ज्याच्यातून काहीतरी अर्थ मिळतोय त्याला वाक्य असे म्हणतात. मग आज आपण वाक्य म्हणजे सेंटेन्सबाबत चर्चा करणार आहोत की सेंटेन्समध्ये काय काय असते, त्याचं स्ट्रक्चर काय असतं. तर बघा, आजचा टॉपिक आहे सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट. वाक्यामध्ये सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट म्हणजे काय ते आपण शिकूया. सब्जेक्ट म्हणजे कर्ता, ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. तर फळ्याकडे बघा, एक्झाम्पल दिलेलं आहे, Raju gives a pen to Anil. Raju नावाचा मुलगा आहे, तो काय करतोय? गिव्ज अ पेन, देतोय, पेन देतोय कोणाला? अनिलला. आता स्पष्ट कळतंय की इथे देण्याची क्रिया आहे, म्हणजे वर्ब काय आहे? गिव्ज हे वर्ब आहे, ॲक्शन वर्ड, ॲक्शन वर्डला वर्ब असे म्हणतात. मग वर्बला जर तुम्ही प्रश्न विचारला की what, sorry who, who gives, कोण देतं, कोण देतो, याचं उत्तर मिळतं राजू. आणि म्हणून राजू हा सब्जेक्ट आहे. लक्षात ठेवा, वाक्यातली क्रिया करणारा जो असतो त्याला सब्जेक्ट किंवा कर्ता असे म्हणतात. जसं कुटुंबामध्ये कुटुंब चालवणारा एक कर्ता पुरुष असतो, तुमचे वडील जे पैसे कमवतात, घर चालवतात, त्याला कर्ता असे म्हणतात. त्याचप्रमाणे वाक्यामध्ये जो मेन असतो त्याला कर्ता किंवा सब्जेक्ट असे म्हणतात. आता दुसरा प्रश्न विचारायचा, what gives म्हणजे काय देतो? राजू देतो ना, काय देतो? तर याचं उत्तर मिळतं एक पेन देतो, पेन. मग हे जे पेन आहे याला ऑब्जेक्ट असे म्हणतात. पण व्हॉटने प्रश्न विचारलाय म्हणजे काय देतो, म्हणजे प्रत्यक्ष दिसतंय की काय देतो, म्हणून त्याला डायरेक्ट ऑब्जेक्ट असे म्हणतात, डायरेक्ट ऑब्जेक्ट. आणि वाक्यामध्ये कधी कधी दोन कर्म असतात, दोन ऑब्जेक्ट असतात. मग दुसरा ऑब्जेक्ट शोधण्यासाठी प्रश्न आहे हुम, कोणाला, WHOM, whom gives, कोणाला देतो, याचं उत्तर मिळतं कोणाला देतो? टू अनिल. म्हणजे अनिल नाव आलेलं आहे, हे सुद्धा ऑब्जेक्ट आहे, पण हे आहे इनडायरेक्ट ऑब्जेक्ट.
तर अशा पद्धतीने काही वाक्यांमध्ये फक्त एकच कर्म असतं, काही वाक्यांमध्ये दोन कर्म असतात, दोनपेक्षा जास्त नसतातच, एखादं एक्स्ट्रा तिसरं असलं तर असलं. मी सिंगल कर्माचं एक उदाहरण देतो बघा. Deepak eats a mango, Deepak eats a mango, Deepak eats a mango. या वाक्यामध्ये बघा, हा जो दीपक आहे तो काय करतोय? इट्स खातोय. मग हू इट्स, कोण खातोय? दीपक खातोय, म्हणून दीपक सब्जेक्ट झाला. What it's, काय खातोय? अ मँगो, म्हणजे मँगो हे डायरेक्ट ऑब्जेक्ट झालं. पण हुम इट्स, कोणाला खातोय? आता याचं उत्तर पण तेच येतंय, मँगो खातोय. म्हणजेच या वाक्यामध्ये फक्त एकच कर्म आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी आत्ताच तुम्हाला वाक्यातील कर्ता आणि कर्म म्हणजे सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट याच्याबद्दल माहिती दिली. आता अजून एक महत्त्वाचा भाग आहे, तो जर तुम्हाला जमला नाही किंवा आला नाही तर तुम्हाला डायरेक्ट इनडायरेक्टची वाक्य आणि चेंज the व्हॉइसची वाक्य सोडवताना प्रॉब्लेम होऊ शकतो. बेसिक माहीत पाहिजे आणि तो भाग आहे त्याला मराठीमध्ये विभक्ती असे म्हणतात. विभक्ती, इंग्लिशमध्ये त्याला केस. तर केस जोपर्यंत मराठीत समजत नाही आपल्याला इंग्रजीमध्ये येणार नाही, कारण आपण मातृभाषा आपली मराठी आहे. विभक्ती म्हणजे काय? विभक्ती म्हणजे एक विचार, वाक्यामध्ये काहीतरी सांगितलेलं असतं, तो विचार म्हणजे विभक्ती. आता विभक्ती कोणाशी संबंधित असते? तर नाम आणि सर्वनाम याच्याशी संबंधित आहे. लक्ष देऊन ऐका, नाम आणि सर्वनाम. मी तुम्हाला शब्दांच्या जाती शिकवल्या होत्या, म्हणजे शब्दांचे प्रकार. 8 प्रकारचे शब्द असतात: नाम, सर्वनाम, क्रियापद, विशेषण, क्रियाविशेषण, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय आणि शब्दयोगी अव्यय. म्हणजे noun, pronoun, adjective, verb, adverb, preposition, conjunction आणि इंटरजेक्शन असे 8 शब्दांचे प्रकार आहेत. आता यामधून जे पहिले दोन आहेत, नाम आणि सर्वनाम, म्हणजे नाऊन आणि प्रोनाऊन, तर नाम आणि सर्वनाम हे जेव्हा वाक्यात येतात आणि त्यांचा वाक्यातील इतर शब्दांशी जो संबंध असतो त्या संबंधालाच विभक्ती असे म्हणतात. विभक्ती म्हणजे काय? तर नाम आणि सर्वनाम याचा वाक्यातील इतर शब्दांशी म्हणजे क्रियापदाशी आणि इतर शब्दांशी जो संबंध असतो त्याला विभक्ती असे म्हणतात. आणि विभक्ती ही 7 प्रकारची असते, 8 प्रकारची: प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि 8वा प्रकार आहे संबोधन.
तर पुढच्या चार्टमध्ये मी तुम्हाला समजावून सांगतो की कोणते विभक्ती प्रत्यय असतात आणि इंग्रजीमध्ये कोणते आपल्याला महत्त्वाचे आहेत. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, विभक्तीचे असे 8 प्रकार आहेत. इकडे लक्ष द्या. हे बघा, विभक्ती प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन. आता एक वचनमध्ये काय प्रत्यय लागतात? सिंग्युलर फॉर्ममध्ये या विभक्तींना असे प्रत्यय लागतात. बघा, प्रथम विभक्ती असेल तर प्रत्यय नाही, आणि अनेक वचनमध्ये सुद्धा प्रत्यय नाही. म्हणजे प्रथमा विभक्ती जी असते तिला कुठलंही प्रत्यय लागत नाही, म्हणून ती वाक्यातली कर्ता असते. वाक्यातील कर्ता म्हणजे सब्जेक्ट, आणि म्हणून इंग्लिशमध्ये प्रथमा विभक्तीला Subjective case असे म्हणतात. त्यानंतर दुसरी विभक्ती आहे द्वितीया. द्वितीया विभक्तीला एक वचनमध्ये प्रत्यय लागतं स ला ते. स ला ते म्हणजे समजा श्याम आहे, म्हणजे समजा तो आहे, समजा तो सर्वनाम आहे, तर तोला जर स लागलं तर त्यास, त्याला अशा पद्धतीने ते प्रत्यय लागतात. तर स ला ते, स ला ना ते म्हणजे हे कर्म आहे आणि म्हणून याला इंग्रजीमध्ये ऑब्जेक्ट म्हणजे Objective case, द्वितीय विभक्तीला Objective case असे म्हणतात. त्यानंतर तृतीय आहे, हे मराठीमध्ये तुम्ही शिका, आपल्याला याचा उपयोग नाही, इंग्रजीमध्ये याचा उपयोग काही नाही आहे, चतुर्थीचाही उपयोग नाही आहे, पंचमीचा पण नाही. त्यानंतर आपल्याला इंग्रजीमध्ये लागणार आहे षष्ठी. षष्ठी विभक्ती म्हणजे काय, तर संबंध, पसेसिव्ह, एखादी वस्तू कोणाची आहे, तिचा काय संबंध आहे कोणाशी, संबंध दाखवण्यासाठी Possessive case वापरतात. तर चा, ची, चे म्हणजे बघा, तो असेल तर तो असेल आणि त्याची काही वस्तू असेल तर आपण काय म्हणतो, त्याचा, त्याची, त्याचे, किंवा अनेक वचन असेल त्यांचा, त्यांची, त्यांचे. तर अशा पद्धतीने ही षष्ठी विभक्ती म्हणजे Possessive case. इंग्रजी भाषेमध्ये आपल्याला 3 विभक्ती प्रत्यय म्हणजे 3 विभक्ती, 3 केस ह्याच महत्त्वाच्या आहेत. त्या म्हणजे Subjective case म्हणजे प्रथम विभक्ती, Objective case म्हणजे द्वितीय विभक्ती आणि Possessive case म्हणजे षष्ठी विभक्ती. या तिघांची आपल्याला मदत मिळणार तेव्हाच आपल्याला चेंज the voice किंवा डायरेक्ट इनडायरेक्टचे वाक्य सोडवता येतील. बघा, Subjective case म्हणजे त्याला नॉमिनेटिव्ह केस असं सुद्धा म्हणतात. नॉमिनेटिव्ह केसला बघा, आय म्हणजे मी, वी म्हणजे आम्ही, यू म्हणजे तू आणि यू म्हणजे तुम्ही, तर याला काहीच प्रत्यय लागत नाही, हे शुद्ध शब्द असतात, I, we, you, you. पण Objective केसमध्ये प्रत्यय असतो, स ला ते, स ला ना ते. तर मग बघा, आयचं होईल मी आहे तर मला, बघा ला प्रत्यय लागलेला आहे, वी आम्हाला, यू तुला, तुम्हाला, यू तुम्ही, तुम्हाला. तर अशा पद्धतीने पुन्हा एकदा पाहून घ्या.
हे शिकवत आहे. मला, आम्हाला, तुला, तुम्हाला. आणि षष्टी म्हणजे Possessive case. Possessive केसमध्ये आय जो असतो मी, तर मीचं काय होतं? तर मीचं होतं माझा, माझी, माझे. त्यानंतर आम्ही, वी म्हणजे आम्ही, तर वीचं होतं आमचा, आमची, आमचे. आणि त्याच पद्धतीने पुढे आपण जाऊ शकतो. यू म्हणजे तू, तर तुझा, तुझी, तुझे. आणि युअर्स, you म्हणजे अनेक वचन तुम्ही, तुमचा, तुमची, तुमचे. तर या तीन विभक्ती, तीन केस इंग्रजी भाषेतील व्याकरण शिकण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. नॉमिनेटिव्ह केस म्हणजे Subjective case प्रथमा विभक्ती, Objective case द्वितीय विभक्ती आणि Possessive case षष्ठी विभक्ती. पुन्हा एकदा पुढचं राहिले बघा. तो, ती, ते म्हणजे ही, शी, इट यांचा Objective case काय होईल बघा. तर हीचं होतं त्याला हिम, शीचं होतं तिला, इटचं होतं त्याला आणि दे म्हणजे ते, तर त्यांना. आणि षष्टीमध्ये म्हणजे कोणाचा संबंध दाखवायचा असेल तर तोय, तर त्याचा, त्याची, त्याचे. ती असेल तिचा, तिची, तिचे आणि ते असेल त्याचा, तिचा, त्यांचे. आणि अनेक वचन ते असतील तर त्यांचा, त्यांची, त्यांचे. तर अशा पद्धतीने या तीन केस, तीन विभक्तीचा अभ्यास तुम्ही करा. धन्यवाद.